नवनीत राणा यांना बीजेपीकडून उमेदवारी मिळाल्यानंतर नवनीत राणा यांचा प्रचार करण्यासाठी रवी राणा हे मैदानात उतरले आणि मैदानात उतरल्यानंतर रवी राणा यांनी बच्चू कडू यांच्यावरती टीका केली. तर बच्चू कडू यांच्यावरती रवी राणा यांनी अशी टीका केली की बच्चू कडू हे काँग्रेसची बी टीम आहे म्हणून ते आपल्याला विरोध करत आहेत, असं त्यांनी स्वतः एक टीका केली.
फक्त नवनीत राणाला पाडायचं आहे. अरे काँग्रेसची बी टीम झालेली आहे.
नंतर पुढे याच्यावरती बच्चू कडू यांनी प्रतिउत्तर देताना म्हटलं की याची बायको याच्या पक्षामध्ये नाही, याची बायको भाजपमध्ये आणि हा याचा स्वाभिमानी पक्ष, बायको गेली बी जे पीमध्ये आणि हा स्वाभिमानमध्ये आणि पोरगा म्हणजे पोट्टा होईल त्याला आमच्याकडे पाठव, म्हणजे प्रहारमध्ये पाठव असं सांगितलं. ऐका बच्चू कडू काय बोलले.
आम्हाला सांगते बी टीम आहे, सी टीम आहे. अरे तुझी बायको तुझ्या टीम मध्ये नाही आहे स्वाभिमानच्या. तुझी बायको बीजेपी मध्ये, तू स्वाभिमान मध्ये, पोट्ट प्रहार मध्ये दे म्हणा पाठवून.